नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 2864 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 937 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 828 क्विंटल. किमान दर 3000 रुपये, कमाल दर 3750 रुपये, सर्वसाधारण दर 3250 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 7615 क्विंटल. किमान दर 2400 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 600 क्विंटल. किमान दर 2000 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे 2737 क्विंटल. किमान दर 1800 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये.